सर्वांना नमस्कार. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नांदेड शालेय क्रीडा स्पर्धा 2025-26 मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपण खेळाडूला स्पर्धेमध्ये सहभाग घेते वेळेस ज्या अडचणी येतात त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी ज्या शाळा अद्याप ऑनलाईन पद्धतीने शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला नाही त्यांचे UDISE number हे अद्याप रजिस्टर्ड नाही आहेत, म्हणजे त्यांचा कुठलाही सहभाग ऑनलाईन झालेला नाही आहे. यावेळेस या व्हिडिओमधून आपण हे बघूया की नवीन शाळेने रजिस्टर्ड कसे करायचे आणि रजिस्टर्ड करून सहभाग कसा घ्यायचा. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपला जो आपला जो UDISE number आहे तो UDISE number आपल्याला रजिस्टर्ड करायचा आहे. रजिस्टर्ड करण्यासाठी या ठिकाणी सर्वप्रथम आपण गुगल उघडून गुगलवर आपल्याला dsonanded.com dsonanded.com हे सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचा एक टॅब उघडणार आहे. असा टॅब उघडल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला डिस्ट्रिक्ट लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. हा टॅब उघडल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी रजिस्टर्ड UDISE या ठिकाणी जे दिसत आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी शालेय क्रीडा स्पर्धा लातूर विभाग नांदेड जिल्हा स्कूल कॉलेज न्यू रजिस्ट्रेशन म्हणून या ठिकाणी म्हणताय, त्याला आपल्याला या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा UDISE number या ठिकाणी टाकायचा आहे. UDISE number टाकल्याच्या नंतर या ठिकाणी सबमिट या ग्रीन कलरच्या टॅबवरती आपल्याला क्लिक करून समोर जायचं आहे. हा टॅब उघडल्याच्या नंतर आपल्याला जी माहिती शाळेची मागत आहे ती शाळेची माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची आहे. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी प्रिन्सिपल नेम मागत आहे, त्यामुळे आपण प्रिन्सिपल सरांचं नाव या ठिकाणी भरूया. या ठिकाणी आपल्याला मराठीमध्ये प्रिन्सिपलांचं नाव टाकायचं आहे. मराठीत नाव टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला प्रिन्सिपल सरांचं ईमेल ID टाकायचं आहे.
ईमेल ID टाकल्यानंतर या ठिकाणी प्रिन्सिपल सरांचा जो काही मोबाईल नंबर असेल तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर प्रिन्सिपल सरांचा ॲड्रेस या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे.
कंफर्म करके सेलेक्ट करना है।
इंग्लिशमध्ये ॲड्रेस टाकल्याच्यानंतर आपल्याला मराठीत टाकायचा आहे. मराठीत ॲड्रेस टाकल्यानंतर या ठिकाणी नांदेड डिस्ट्रिक्ट जिल्हा या ठिकाणी सिलेक्टेड आहे. शाळा ही देगलूरमधली असल्यामुळे आपण देगलूर या ठिकाणी सिलेक्ट करूया. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जो वर्ग आहे शाळेचा कितवी ते कितवी त्या ठिकाणी आपण भरला आहे, पहिली ते दहावी, जसं तुमच्या शाळेचा असेल पहिली ते जे आठवी ते जे काय असेल ते. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला शाळेचं नाव या ठिकाणी भरायचं आहे, मराठीत या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर शाळेचा ईमेल या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. शाळेचा ईमेल भरल्याच्यानंतर शाळेचा कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. शाळेचा कॉन्टॅक्ट नंबर भरल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला शाळेचा ॲड्रेस, जे काही ॲड्रेस असेल ते शाळेचा ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे, इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये दोन्हीसुद्धा या ठिकाणी भरायचा आहे. दोन्हीसुद्धा या ठिकाणी भरल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी शाळेचा कॉलेजचा जो पिनकोड आहे तो पिनकोड या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी पिनकोड भरू. पिनकोड भरल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला पासवर्ड मागेल. आपण या ठिकाणी पासवर्ड भरणार आहोत. पासवर्ड भरताना या ठिकाणी वरती आणि खाली दोन्ही सेम पासवर्ड भरायचा आहे. वरती भरल्याच्यानंतर खाली सुद्धा भरायचा आहे.
दोन्ही जागी पासवर्ड भरल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचं आहे. या ठिकाणी लोड खात आहे. सबमिट झाल्याच्यानंतर असा डॅशबोर्ड आपल्याला या ठिकाणी उघडणार. असा डॅशबोर्ड उघडला, आपल्या शाळेचं नाव हे रजिस्टर झालं आहे. या ठिकाणी आपल्याला त्या प्रिन्सिपल सरांच्या नावाने आपण उघडलेली आहे ID, ती ID सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी या टॅबवर क्लिक केल्याच्यानंतर आपलं जर चुकून शाळेतलं कुठल्या शाळेचं नाव वगैरे काही भरण्याचं आपलं चुकलं असेल तर या ठिकाणी आपल्याला हा टॅब उघडल्याच्या नंतर यामध्ये क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला शाळेची जी प्रोफाईल आहे किंवा शाळेचं जे काही आहे आपल्याला एडिट करण्यासाठी या ठिकाणी एडिटमध्ये ऑप्शन दिल्याच्यानंतर या ठिकाणाहून आपल्याला ही माहिती पूर्णपणे एडिट करता येते. त्यानंतर सेव्ह केल्याच्या नंतर डबल अपडेट केल्याच्यानंतर ही माहिती अपडेट होऊन जाईल. त्यानंतर या ठिकाणी जर आपल्याला प्रिन्सिपल सरांचं काही प्रोफाईल चेंज करायची असेल तर प्रिन्सिपल सरांचं प्रोफाईल चेंज करण्यासाठी सुद्धा टॅब या ठिकाणी दिलेला आहे. या प्रकारे आपण या ठिकाणी एक UDISE registered केलेला आहे. बाकीची माहिती पुढील व्हिडिओत देण्यात येईल. धन्यवाद.